हाय फ्रेंड्स, सर्वांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा छानशा ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि बघू शकता आम्ही गाडीमध्ये आता आम्ही निघालोय. कुठे बापू? तर आज आम्ही निघालोय बुर. कुठे बुर निघालोय बापू? बुर कुठे निघालोय आज? तर आज आम्ही निघालोय महाबळेश्वरला फिरायला ना बाबू. तर थंडी भरपूर आहे आणि आम्ही आता थांबलो आहे नाश्ता करायला, म्हणजे चहा नाश्ता करायला. तर बघू शकता बाहेर आमची मंडळी तिकडे चहा नाश्ता करतायत, वडापाव वगैरे. तर आमच्या शिवांशला बघू शकता जराशा वीक आहे शिवांश ना बाबू, जराशा नलम नलम आहे तब्येत, कारण की त्याला इंजेक्शन दिलेलं आहे 5 वर्षाचा आणि त्याच्यामुळे त्याचा पाय दुखतोय थोडा. तर आपली मंडळी इकडे बाहेर चहा नाश्ता करतायत. आम्हाला दोघांना गरगरतं चहा गाडीमध्ये जमत नाही जास्त, त्याच्यामुळे आम्ही काही खात नाही आहोत. आम्ही उतरल्यावर खाऊ ना बाबू, उतरल्यावर खाणार आम्ही नंतर. तर आता आम्ही पोचलोय कुठे, सकाळीच निघालोय, 5ला निघायचं होतं, आम्हाला लेट झालेला आहे आणि 6 वाजताच आमची गाडी निघाले. आणि आता वाजले असतील किती काय माहिती नाही, 7-8 वाजले, 8 वगैरे वाजले असतील. तर आता आम्ही इथे थांबलो आहे. यापुढे कंटिन्यू करू आपण ब्लॉग. आता महाबळेश्वरला किती थंडी आहे काय ते आपण तिकडे गेल्यानंतरच आपल्याला समजेल ना बू. आणि शिवांशचे जरासा वीक असल्यामुळे आम्हाला हा पाहिजे तुला वडापाव पाहिजे बेटा, घे खाशील?
वडापाव.
हा गाडीत बसून खातो, सीटेवरती जायचं खायला नको, त्याला भीती वाटते उलटीची, गरगरते म्हणून.
ये जरा बाहेर फ्रेश होशी.
मला पण जरा तसंच होतं ना.
मग झोप मग तू. मला डायरेक्ट 11 वाजता चहा घ्यायला मग.
चहा घेऊ कुठं? किती वाजलेत आता?
8.
8 वाजले का? इतकं का एवढं? तर इकडेच आपल्याकडेच भरपूर एवढी थंडी आहे. बघूया आता महाबळेश्वरला तर थंड हवेचंच ठिकाण आहे, तर तिकडेच आता बघूया कशी थंडी, गुलाबी गुलाबी बघायला जायचं आहे ना बाबू. थंडीमध्ये एक्सपिरियन्स महाबळेश्वरचा फर्स्ट टाइम थंडीमध्ये बघूयात. आणि चला ब्लॉग कंटिन्यू करा. कपल <laughs> आता ही आमच्या मंडळी सगळ्यांना नाश्ता करून वगैरे आलेले आहेत. ऐ नवरी का लपते नवीन नवीन नवरे आमच्या सोबत आहेत आणि आम्ही आता चाललो कुठे? महाबळेश्वरला.
पूर्ण खाली असतो.
तर सर्व नाश्ता वगैरे करून आले. ए सायली, बघू दे तरी तोंड. तर आमच्यासोबत नवीन नवरा नवरे आहेत, भाया आणि भायाची मिसेस, तर सायली.
जातो ना. चालायला जागा नाही.
आणि आता आम्ही कुठे? मानगावला आहोत.
तुम्ही बघा आता रूम कुठे घ्यायची त्याच्यावर.
आणि सर्वांचा नाश्ता झालेला आहे, फक्त बाबू आणि मीच नाश्ता नाही केला आहे.
उद्या उद्या रिटर्न येणार.
तर चला, आपण ब्लॉग कंटिन्यू करू पुढे.
थोडी महाग पडेल.
आणि आपण बरोबर आलो. माहिती मग घोड्याची राईड.
हे बघ राईट, हे बघ घोड्या. थांब जरा, थांब. घोड्याचं राईट इथे असतो तू.
म्हणजे मी चालूच नाही. तर आता आम्ही महाबळेश्वरमध्ये पोचलो आहे, जस्ट आलो आहे आणि रूम बघायचं चाललं आहे, म्हणजे रूम बघतोय आणि आधी ते जाणार आहे, नंतर पुढचं वगैरे सर्व पॉईंट्स बघायला जाणार. हे बघ कुठलं
बाबा ठोकशील बिकशील बाया, तुझा भरोसा नाही.
काय हॉटेल मयंक रेसिडेन्सी. तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही आता रूम घेतले, बघूया रूम कसे. चप्पल घालून जाऊया बाबूया. बघितलीस तू? हा.
होय, 12 वाजे निघायचं, चला रे.
चला चला मग.
इकडे.
कुठे आहेत, कुठे आहेत? वाव, आतमध्ये कशा रूम आहेत ते बघूयात आधी पहिले आपण. कुठे नाही, वरती आहेत. सोनू बबडीने बघत गेले. बाबू ये, पडशील. पाय त्याने पुसलं आणि सगळं लाल झालं. काय, चल असते हा बाबू, पडशील.
बाहेर बघ.
ही बायाची रूम आहे, बघू दे.
मग
मोठी आहेत म्हणजे त्यांची स्क्वेअर वाले बेडची आहे.
हो का, ही बायाची रूम आहे आणि आमची इकडे
आपला गोल
हा पाणी बॉटल
काय बाथरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे आमची रूम आहे अशी. भारी आहे ना दीदी? एक नंबर, मस्त.
साईडला ठेव.
बघू शकता, अशी आमची रूम आहे. नंबर मस्त मिळाली ना. आणि बेड आहे असा राऊंड.
ते लॅम्प वगैरे ठेवला इथं.
आ कुठे?
बाहेर पण बघायला मिळतं.
आणि इथून पण मस्त आहे ना.
गाडी आहे बिडी.
झाड पण मोठा आहे.
हा, छान आहे. कुठे आहे? उघड दीदी, बघू दे.
झाड
हा, झाड बघ, ओपन कर तुमचे.
खालना बी दाखव.
थंडगार. <laughs> साहेब बघा, मोकळा श्वास टाकले बाबूने. पण थंड किती आहे तिथे. इथे लादी बघ, गार नुसती बर्फासारखी. छान आहेत रूम. आम्ही दोन रूम घेतले आहेत, म्हणजे एक बाहेरसाठी त्याच्या फॅमिलीसाठी आणि एक आमच्यासाठी, अशा दोन रूम घेतल्या तिथे या हॉटेलमध्ये. तर आता आम्ही फ्रेश होणार आणि मग बाहेर बघायला सुरुवात होणार आहे. तर आता आम्ही आत्ता चालू आहे आणि फ्रेश होऊन आता लगेच आम्ही निघणार आहोत बाहेर फिरायला बघायला. चला, काहीच खाल्ले नाही, असं चक्कर सारखं झालं ना.
पडून दाखवा, पडून दाखवा आणि पडून दाखवा आणि
आ? बाया नुसता जोक मारते, बायाला नुसतं कंटाळलंय आम्हाला. वॉमिट करणारी सर्व भेटलीत काय बाया. तर आता आम्ही रेडी झालोय आणि आम्ही चाललोय आता बाहेर पॉईंट बघायला वगैरे फिरायला. तर बघू शकता माझ्या एक, तर आम्ही अशा माया लेकी तिघीजणी असं सेम टू सेम मॅच केलेलं आहे, गाऊन घातलेत आणि मॅचिंग मॅचिंग झालो आहे फर्स्ट टाईम. तर आता आम्ही निघालो आहे, चला लेट झालं आहे आणि बघूया तिकडे आता आपल्याला काय बघायला मिळते ते आणि कुठे कुठे जायचं आहे ते पॉईंट कुठले दाखवतात ते. चला चला पिल्लू, चल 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 चल, लेट झालंय. चाललो आम्ही आता. हां, पप्पून चला. आणि आता शिवांश फ्रेश झाला एकदम, भारी वाटते त्याला इकडे आल्यावर, म्हणजे आता फ्रेश झाल्यावर नंतर. चला आम्ही चाललो कुठे पिल्लं बघायला. बुलबुल ऐ तू पकड. हा हां, ह्या हॉटेलला आम्ही राहिलो आहोत.
पाण्यात नका देऊ जा, केव्हा जा.
ह्या झाड जे दिसते त्या मयंक रेसिडेन्सी.
समोरून करायचा.
हा केला मग अशी
बोटिंग म्हणजे स्ट्रॉबेरी.
बोटिंग असे चालू तर संध्याकाळी जरा
स्ट्रॉबेरी.
जास्त.
माणसं वगैरे कशी भरपूर गर्दी असेल, जरा बरं वाटतं, मजा वाटते.
तूच ऍडजस्ट कर टाइम आमचं कसं काय.
आता काय करायचं?
सोनू तुझ्यावर पाठवू.
हा नाही, मम्मीच्या फोनवर पाठव.
ह्याच्यात पाठव तिच्यावर कुठे, तिच्या बेंच पॉईंट. आम्ही आता जेवून घेतो पहिला, नंतर फिरायला जाऊ.
हो, हॉटेल बिटेल हो. हो, कोंबडी वडे दाखवा, कोंबडी वडे दाखव.
काय काय कोंबडी वडे कुठे?
पण तो तारीख पुढे मग करू शकतो असं बोल.
हो बघू आहे. तर आम्ही आता इथे शिवशाही हॉटेलमध्ये जेवायला थांबलोय. बघू शकता नॉनव्हेज आहे पूर्ण काय, कोंबडी वडे वगैरे स्पेशल बघूया इथले आहे.
नाही.
हिरवा पण आहे,
काय हिरवा पण नाही, तांबडा पण, लाल पण हिरवा पण काय.
हिरवा पण आहे, लाल.
चला बघूया इथलं कसं काय जेवण.
काय काय ह्याच्यातला ज्यूस काय पण मला ना, मला स्ट्रॉबेरी, इथले स्ट्रॉबेरी फेमस आहे बाबू. भारी वाटतं बघ सोनू इकडं व्ह्यू बघ. ए दीदी, कसलं भारी वाटतं बघ. ए सोनू, हे बघ, हे बघ बाबडे, हे बघ स्ट्रॉबेरीचे, हे बघ शेती बघ, हे बघ भारी आहे ना. खोल सोनू का नाही खोलत, राहू दे बाबू. हे बघ, आणि बघू शकता इथे आहे ना, हे स्ट्रॉबेरीचा मळा आहे ना दीदी, मळाच ना की काय ते शेती लावलेली आहे, म्हणजे थोडंसं हे केलेलं आहे.
बाजूला गवत कसली
आपल्याला किती जवळून बघायला मिळाले ना इथे. भारी हॉटेलच्या बाजूला आहे पाठीमागे. स्ट्रॉबेरी, सगळीकडे स्ट्रॉबेरीची शेती बघायला मिळेल, कारण की महाबळेश्वर स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे इकडे सगळीकडे स्ट्रॉबेरीज बघायला मिळते. स्ट्रॉबेरी सर्व फ्लेवर वगैरे सर्व स्ट्रॉबेरीज आणि सगळीकडे शेती वगैरे स्ट्रॉबेरीची. तर हॉटेलसुद्धा भारी दिसते. बघूया आता जेवण कसं आहे ते. आम्ही नॉनव्हेजवाली एक बाजूला सर्व, <laughs> सगळं नॉनव्हेजवाले आणि व्हेजवाले आहेत त्या बाजूला सर्व.
त्याला विचारलं तर ते जेवण देतात पण ते समोर आणून देतात.
कशी आहे बाबू चिकन चिली? स्टार्टरला चिकन चिली मागवले.
मग त्यापेक्षा समोर आणून देणार ते तर आपण आणलेलं परवडतं, कारण ते समोर आणून दिलं तरी चार पैसे.
मस्त आहे, छान आवडले बाबूला. संपल्यावर जेवण, जेवण झाल्यावर काम.
ते झाली घरी. काय
मग थांब, आता आमचं जेवण झालंय. जेवण छान होतं. आणि आता आम्ही आईस्क्रीम मागवलं. आईस्क्रीम काय आहे सोनू?
क्रीम, स्ट्रॉबेरी क्रीम,
क्रीम. आणि सोनूने हे मागवलंय काय, चॉकलेट क्रीम. आणि काय असतं ते मिक्स असतं, मिक्स असतं. आणि हे बबडीने आणि मी मागवले स्ट्रॉबेरी मिक्स आहे. एक नंबर आहे. कसं आहे बाबू? तू खाऊ नको, खोकला होतंय, ताप येते. आणि सोनू बाबूला तर आवडलंय. आता सोनू टेस्ट करून बघते बबडीचा.
चॉकलेट
कसं आहे सोनू? अरे बबडीला आहे ना जेवणापेक्षा आईस्क्रीमच इथल्या भरपूर आवडलाय ना. शिवांश बघ तुटून पडलाय. आया या बाबू, सर्दी खोकला होते आपल्याला बाळा.
तर इथे आम्ही आलो ना आता रेड बटनमध्ये. इथे सर्व गेम्स, राईड्स वगैरे आहेत. आणि इकडे बघू शकता, हे आमच्या पाठीमागे इथे कार राईड्स आहेत. हे बघा.
डबलच्या ह्याच्यात बसतंय.
हा डबल मध्ये हो काय? हा मस्त. मग इथं भाया आणि सायली दोघं जण राईड करताय त्याच्यामध्ये.
एकच ह्याच्यात बसा.
सोनूला भीती वाटते. सोनू बोलते दुसऱ्याच मध्ये मी बसेन कशात तरी. बघूया आता भाया आणि सायली कशी चालवते आता.
चल बाय.
या भाया आणि सायली गेली दोघं जण. बघ, हेल्मेट वगैरे घालून बघ भारी. बघ सायकल बघ. बघ बाबडे, तुला जमेल काय अशी सायकल? हा
रिवर्स.
भाया आला, भाया आला, बघ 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 भाया आला, भाया आला तो, भाया आला बघ. हा बघ भाया आला बघ, हे बघ, हे बघ भाया आली सायली. आया गेला भाया. आया पॅक झाली सगळी. कशात हे खेळायचं आहे? थांब, कुपन आणायला लागणार ना ते. हे खेळायचं बाबू तुला? हे येईल तुला खेळायला का? कशात मध्ये बंद झालंय, लॉक केलंय, चालू नाहीये. दीदी पण सायकल मध्ये जाते वरती.
बसायचं आहे.
अरे बसायचं आहे.
कुठे वाचायला काही?
अरे
इधर ही रहेगा ना साइकिल तो?
इधर से जाएगा. हे तिकडून काढ ग. ए, तिकडून काढ रे, समोरून सरळ येईल.
हा सायकल चालवतायत बघूया सोनू आणि बबडी. सोनू सायकल चालवणार आहे आणि बबडी हे नाही, सोनू बबडी सायकल चालवणार आहे, सोनू झिपलाईन करणार आहे. बघूया आता काय प्रकार असतं ते. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे दोघींचा पण. हो बघूया दीदी, बघायला 200.
आणि बबडीचं काही किती? सोनूच.
<laughs> आधी बसायच्या आधीच घाबरली ती. जा सायली.
वहिनी पण करतय.
हा पडणार नाही बाबडे त्याच्यात, सेफ असतं ते. फक्त बसून जा तू.
अरे वहिनी पण करणार आहे.
ब्रेक सोड, ब्रेक सोड.
काय नाही होणार. जा.
पायंडलवर पाय ठेव फक्त. हा
नाही.
नाही बाबा.
पायंडल मार, पायंडल मार. हा हा.
जीव मुठीत घेऊन गेले भाया ती. <laughs> कसली घाबरले बाबा. वा मस्त ना बाबू. बाय बघ कशी <laughs> ती डोळे बंद करून जीवा जीवना म्हणजे. <laughs> बाबू तुला जायचंय शिवांश? जायचंय काय? नाही, हवा टाईट. <laughs> या कार चालवायच्या आहेत. हा या लहान मुलांच्या नाही बाबू. आली बाई, कुठून आली ती बघ. मध्ये ना. हा सोनू तर रोपवे मध्ये बसले. बघूया आता. हा हा घाबरायचं नाही सोनू.
आता ही चांगली.
हा अरे दीदी बघ गेली ना शांत. बघ मस्त भारी ना ही बघ. या या दीदी आली बघ, आली बघ परत. अय्या <laughs> स्वतः हातान पकडायचं. वहिनी बघ भारी वाटते याच्यात होते काय. परत रिटर्न आली.
बाबू लवकर ये.
<laughs> हा या बाया भावा पायाला धाव, पायाने धावत नाही का माझ्या पिल्लूला, बिचारा लंगडते.
हा हे बंजी जम्पिंग, ह्याच्या जाम वर जाऊ शकतो.
ह्या त्या गाड्या.
मलाच नाही उडी मारता नाही.
आपण त्या हॉटेलला बसलेलो ना सोनू, त्या समोरच्या, त्या बघ, त्या बघ, त्या हॉटेलला बसलेलो आपण.
इकडे पण काहीतरी आहे.
हा ते बघ किती काय काय वेगवेगळ्या गेम. भाऊ जातोस तू जम्पिंग करायला? दीदी अरे बाबा मस्त ना. कसलं हे?
बाबूला
हा डॅशिंग कार, डॅशिंग कार मध्ये बसते बबडी. सुन बाबू आणि बबडी दोघ जण.
तिकीट कुठे काढतात?
तिकीट कुपन कुठे ते विचारा बघू.
मी एकदा उडी मारवायच्या.
सर्व असल्यावर मजा तो. ती जम्प वरती डायरेक्ट जाणार.
नाही, जाम लोक पाहिजे तर
हा तेच मी. चालवा बटन. अय्या वा बाबूला मजा येते. अय्या <laughs> हा <laughs> अरे अरे, ठोकाल ठोकाल ठोकाल. झाला हिरो.
पाठी घे, पाठी घे, रिवर्स घे, रिवर्स घे पाठी. हा अय्या.
चालू बघ कसला.
अय्या. तो बघ, तो बघ, आली रे. काय असतं बघ. आणि तिकडे पण आहेत ना गेम बबडी काहीतरी.
फुटतात दिसला, कलरचे फुटतात.
हां, कुठे काय कलर ते बरेच काय काय गेम खेळून झालेत. आता आम्ही पुढे बघतोय अजून काय खेळतायत. मला तर भीती वाटते म्हणजे कारवीरमध्ये चालवायला अजून. ए ए मारामारी नाही करायची. बाबूने आणि बाबूने कशी बबडीने ठोकली गाडीला, तेव्हा घाबरलाय बाबू ना. बाबू त्याला काय. निसर्गरम्य आणि एकदम भारी वाटतं इकडे आल्यावर. बस एकदम मस्त असं. थंडी पण भरपूर आहे. आता बघू शकता 3 ते 4, 4च वाजले असतील, 4 4:30, पण आतापासून एवढी थंडी लागली आहे, सुरुवात झाली. हो. चला दुसरं आता बघूया काय पुढे. मुलांनी तर मज्जा केली एकदम. शिवांश, बबडी, सोनू ना. सोनू, हे काय आहे सोनू? हे ब्रॉकली आहे ना वाटते अशी. आणि हे काय आहे असा प्रकार? हा किती मस्त आहे ना हे बघ. हे छान छान काहीतरी सोनू, हे आहेत भाज्या आहेत, फळभाज्या किंवा काहीतरी फुलं बघ किती छान छान. हा तोच आहे तो. किती भारी पण फुलं आहे पण बघ मस्त फुलं.
हा बघ केवढा मोठा आहे.
हातात घे, फोटो काढते रे. हा घे हळूहळू, हा घे. तर आता आहे ना आम्ही भरपूर मजा केली तिथे, गेम्स वगैरे भरपूर राईड्स खेळल्या मुलांनी सर्व काय. आणि आता आम्हाला त्याच्यानंतर पुढचे पॉईंट्स बघायला जायचे आहेत, पाचगणीनंतर टेबल पॉईंट वगैरे. तर एका व्हिडिओमध्ये सर्व काही नाही दाखवता येणार, तर ह्याच्यानंतरची व्हिडिओसुद्धा नक्की बघा. खूप सुंदर माहिती वगैरे सांगितलेली आहे तिथल्या गाईड्सने, तर नक्की बघा.